कोसळून 4 विद्यार्थ्यांचा मृत्यू झाला. अशा पार्श्वभूमीवरती महाराष्ट्रातल्या शाळांच्या सद्यस्थितीचा तुम्ही आढावा घेतला, काय नेमकी माहिती घेतली आणि काय सूचना दिल्या शिक्षण विभागाने?
आज सकाळी दुर्दैवानं राजस्थान राज्यातल्या झालावाड जिल्ह्यामध्ये एक सरकारी शाळा कोसळली आणि त्याच्यामध्ये दुर्दैवी 4 विद्यार्थ्यांचा मृत्यू झाला आणि 17 विद्यार्थी जवळजवळ त्या ठिकाणी जखमी अवस्थेत आहेत. त्यांच्यावर त्या ठिकाणी इलाज देखील चालू आहे. परंतु अशी परिस्थिती महाराष्ट्रामध्ये कधी येऊ नये आणि आता सध्या पाऊस देखील फार मुसळधार, अनेक ठिकाणी जोरदार पाऊस आणि वारा चालू आहे. आज तातडीनं आपण बैठक घेतली. या बैठकीकरता शालेय शिक्षण विभागाचे प्रधान सचिव देखील उपस्थित होते, आयुक्त उपस्थित होते, संचालक होते आणि राज्यातल्या सगळे शिक्षणाधिकारी आणि जिल्हा परिषदचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्यासोबत आपण बैठक घेतली आणि सर्व उपाययोजना म्हणजे ज्या ज्या शाळा कमजोर असतील किंवा काही मोडकळीस आल्या असतील त्या सर्व इमारतींचं ऑडिट करण्याकरता त्या ठिकाणी लावलं आणि प्रायोरिटीमध्ये साधारणतः ह्या शाळेंचं बांधकाम करण्याकरता आपण जिल्हा नियोजन समितीमधून निधी देत असतो, तर त्या ठिकाणी प्रायोरिटी ठरवून ज्या शाळेची इमारत धोकादायक आहे त्याचं ऑडिट करून पहिले त्या शाळांना निधी द्यावा अशा सूचना त्या ठिकाणी देण्यात आलेल्या आहेत.
सर, एक वेगळा प्रश्न असा आहे की सामनामध्ये आज एक लेख लिहिण्यात आला, अग्रलेख लिहिण्यात आला, त्यामध्ये असं म्हटलं की 8 मंत्र्यांचा राजीनामा जो आहे तो लवकरात लवकर होईल. हिटलिस्टवर हे 8 मंत्री महायुती सरकारमधले आहेत आणि त्यांनी असंही म्हटले की विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांचं अध्यक्षपद काढून सुधीर मुनगंटीवार यांना त्या पदी दिलं जाईल असंही सामनामध्ये म्हटलंय.
सामनामध्ये नेमका काय लेख आला, कारण मी काही सामना वाचत नाही तर मला त्याची तेवढी माहिती नाही, परंतु हे जे काही निर्णय असतात ते वरचे लोक घेत असतात आणि सध्या आता असं बदल होईल असं काही वाटत तर निर्णय सर्वस्वी वरच्या नेतृत्वाचा निर्णय आहे.
सर, राज्यात मराठीचा मुद्दा सुरू असताना आता संजय राऊत यांनी एक ट्विट केलं आहे की मराठी सिनेमांना थिएटर मिळत नाही, दुसरीकडे हिंदी चित्रपटांना थिएटर मिळत आहे, असं त्यांनी आज ट्विट केलं.
नाही, आपण बघितलं की मराठीत देखील अनेक चांगले चित्रपट त्या ठिकाणी आपल्या राज्यामध्ये आले. प्रेक्षकांनी देखील प्रचंड दाद आपल्या मराठी चित्रपटांना त्या ठिकाणी दिलेली आहे. सर्व ठिकाणी चित्रपटगृह त्या ठिकाणी उपलब्ध होतात. जर का स्पेसिफिक अशी कुठली अडचण असेल तर संबंधित लोकांनी आमच्याशी संपर्क साधावा, आम्ही त्या ठिकाणी उपलब्ध करून देऊ.
धाराशिवमध्ये एक नाबालिक HIV ग्रस्त मुलीवरती लैंगिक अत्याचार झालेला आहे. त्या ठिकाणी पोलिसांनी दखल घेतलेली आहे, पॉस्को अंतर्गत गुन्हा दाखल केलेला आहे. मात्र अनेक नागरिक या संदर्भामध्ये तीव्र भावना व्यक्त करताना पाहायला मिळतात. कठोरात कठोर शिक्षा व्हावी यासाठी बोलतात. या संदर्भात काय सांगाल?
नाही, अशा पद्धतीची विकृत मानसिकता असलेली काही लोक समाजामध्ये असतात, याच्यावर निश्चितच निंदनीय घटना असून कारवाई शासनातर्फे कठोर कारवाई करण्यात.
ओके. केतकी चितळेचं आहे.
सर, दुसरा एक प्रश्न असा की जलजीवन अंतर्गत जे कामं आहेत त्याची कामं दिली गेली परंतु त्याचा निधी मिळाला नाही. एका ठेकेदाराने काल मृत्यू सुद्धा केला आपल्याला पाहायला मिळाला. सदाभाऊ खोत असं आता आपल्याच पक्षाशी निगडीत आहेत. ते म्हणतात की गुलाबराव पाटलांचा राजीनामा जो आहे तो घेतला पाहिजे, कारण स्थानिक पातळीवरती मोठा रोष आहे. जलजीवनचे पैसे अनेक तालुका स्तरावर किंवा जिल्हा स्तरावर ग्रामीण भागात मिळालेले नाही.
नाही, जलजीवन मिशनच्या माध्यमातून केंद्र सरकारची योजना होती आणि प्रत्येक गावातल्या प्रत्येक घरी पाणी त्या ठिकाणी मिळालं पाहिजे हा त्याच्या मागचा उद्देश होता आणि मोठ्या प्रमाणावर कामं आपल्या संपूर्ण राज्यामध्ये जलजीवन मिशनच्या माध्यमातून करण्यात आली. त्या ठिकाणी निधी देखील उपलब्ध होता, बरीचशी देयकं देण्यात आली, परंतु अजून काही देयकं वाढीव कामं झाल्यामुळे बाकी आहेत. लवकरात लवकर तरतूद उर्वरित रक्कम देखील त्या ठिकाणी देण्यात येईल. आत्ता नुकताच झालेल्या अधिवेशनामध्ये देखील काही निधी त्याच्याकरता तरतूद करण्यात आलेली आहे आणि उर्वरित निधी पुढच्या अधिवेशनामध्ये तरतूद करून देण्यात येईल.
अभिनेत्री केतकी चितळे जे आहेत, नेहमीच वादग्रस्त विधानं करत असते. आता पुन्हा एकदा ती म्हटले की मराठीत न बोलल्याने काय भाषेला भोकं पडतात का?
मला असं वाटतं आपण महाराष्ट्रात राहतो तर आपल्या मराठी, आपल्या मातृभाषेचा निश्चितपणे सन्मान केला पाहिजे.
अशी जी वादग्रस्त वक्तव्य अभिनेत्रींकडून येत आहेत, तर यावरती काही लगाम लागला पाहिजे का या संदर्भात?
अशा सूचना देण्यात येईल. असं समाजातलं वातावरण बिघडेल, प्रक्षोभकपणा येईल असं कुठलंही कोणी स्टेटमेंट न केलेलं तरी चांगलं.
Thank you.
मध्ये सातत्याने ज्या पडताळणी केल्या जात होत्या त्यामुळे नाराजी व्यक्त होत होती. मात्र आता या पडताळणीला शासनाने स्थगिती दिल्याची माहिती समोर येते. काय एकंदरीत लाडक्या बहिणींना पुन्हा आनंदित करण्याचा प्रयत्न शासन करते?
नाही, लाडकी बहीण योजना सुरू आमच्या महिला भगिनींचं सक्षमीकरण करण्याकरता आपण या राज्यामध्ये सुरू केली आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं ती योजना सुरू आहे. कोणामध्ये त्याच्यात दुजाभाव होता कामा नये, जे ऑलरेडी सक्षम आहे त्यांना देण्यापेक्षा अजून ज्या गरजू आहेत त्यांना देणे अधिक चांगले.
तर मुख्यमंत्र्यांच्या दिल्ली दौऱ्यामुळे सातत्याने आता विरोधक आहेत ते टीका करतायत की कुठेतरी मंत्र्यांचा कारभार योग्य नाहीये, त्यामुळे फेरबदल करण्यासाठी मुख्यमंत्री दिल्ली दौऱ्यावर गेलेले आहेत. काय
याची माहिती तर मला नाही आहे, परंतु मला असं वाटतं की अनेक केंद्र सरकारकडचे प्रकल्प हे मंजूर करून घेण्याकरता देखील आपले मुख्यमंत्री दिल्लीला जात असतात.
Thank you.
दुःखद अशी घटना घडलेली आहे. विद्यार्थिनी बसची वाट पाहत होत्या, शाळेच्या बसची, मात्र एका स्विफ्ट गाडीने त्यांना उडवलेलं आहे. त्यामध्ये एका विद्यार्थिनीचा मृत्यू झाला.
कोल्हापूर जिल्ह्यातल्या करवीर तालुक्यामध्ये काल महाविद्यालय सुटल्यानंतर मुली आपल्या गावाकडे जाण्याकरता त्या ठिकाणी एका उभ्या होत्या. त्यावेळेस एक काही मुलं त्या ठिकाणी स्विफ्ट गाडी घेऊन जात मस्ती करताना ती घटना त्या ठिकाणी झाली, अपघात त्या ठिकाणी झाला. दुर्दैवाने एका मुलीचा देखील मृत्यू त्या ठिकाणी झाला. आम्ही त्या ठिकाणी तातडीने आदेश दिले आणि आता तो मुलगा देखील अटकेत आहे आणि विशेष करून तो मुलगा मायनर असल्यामुळे त्याच्या वडिलांना आपण त्या ठिकाणी आरोपी केलेला आहे, त्यांना अटकेत त्या ठिकाणी दिलेला आहे. तिघ जण टोटल अटक केली आहे तिघा लोकांना.
सर, एक वेगळा प्रश्न होता. इंदिरा गांधींना मागे टाकत आता मोदींच्या कार्यकाळाची जी तुलना आहे ती आता थेट जवाहरलाल नेहरूंशी केली जात आहे. कशा प्रकारे बघता मोदींच्या या कार्यकाळात?
आपण सर्वजण बघतो की माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी 2014 पासून जेव्हा पंतप्रधान झाले तर आपल्या देशातल्या अनेक क्षेत्रामध्ये प्रचंड क्रांती त्या ठिकाणी झालेली आहे. फार प्रगती आपल्या देशाची त्या ठिकाणी झाली आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर देखील आपल्या देशाचं नावलौकिक फार मोठ्या प्रमाणावर झालेलं आहे. त्याच्यामुळे निश्चितच संपूर्ण देशातल्या लोकांच्या भावना ह्या पंतप्रधानांसोबत जुळलेल्या आहेत आणि येणाऱ्या काळात अजून आपला देश मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी प्रगती करेल.
सर.